पवार पारगावकरचा पट्टा विरुद्ध संग्राम पाटील भारतीय सेना दल, हात वरती करा. ही कुस्ती 1,51,000 रुपये इनाम. श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त ऐतिहासिक मैदान आज दिनांक 15 मे 2024 मासुर्णे मुक्कामी 1,51,000. सगळे हात वरती करा, आत गेलेले हात वरती करा, सगळ्यांनी हात वरती करा. बस बस बस. हो हो, आता सगळ्यांनी बसून घ्या. दोन कुस्त्या दोन पंच. या कुस्तीला पंच म्हणून अण्णासाहेब माने, राजाराम गोविंद माने आपण आकड्यावरती या. राघव ठोंबरे आणि राहुल सुळा अशी कुस्ती जबरदस्त चाला. अण्णासाहेब माने वाजता दोन्ही पलवांना हातात धरा, ओळख करून देतो दोन्ही पलवांची. महाराष्ट्राचे टॉपचे दोन पलवान आहेत. आता थोडं खाली बसा आकड्यावरली, म्हणजे लाईटचा प्रकाश आत पडतोय. दोन कुस्त्या आणि दोन कुस्तीचे पंच आकड्यावरती फक्त थांबतील. सगळे गावातील गेले 8-15 दिवस झटत असणारी मंडळी मध्ये उभा राहा, तुम्ही मध्ये उभा राहा, त्या कुस्तीचे पंच मध्ये उभा राहा. श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त ऐतिहासिक कुस्ती मैदान आणि श्री क्षेत्र मासोने मुक्कामी आजचा ऐतिहासिक भव्य दिव्य मैदान महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारा आणि एक नंबरची कुस्ती लागते. संदीप मोठे भोसले शाळा शहाजी नाना पवार पारगावकरचा पट्टा, सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातला घंटीचा आणि विरुद्ध संग्राम पाटील एक घातकी पैलवान भारतीय सेना दलातला. ही कुस्ती 1,51,000 रुपये इनाम. कुस्ती सुरुवात करा. नाम साधन पै सोपे जवतील पर्वत पापाचे म्हटलेले आहेत. मी पण साईडला ठेवून सगळे आता बजरंग बलीचं नाव घेऊया. जो नाव घेणार नाही ते मुक्का होईल आणि जो हात वरती करणार नाही त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. सगळ्यांनी हात वरती करा. बोला बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. वा, अवघी दुमदुमले मासोने नगरी. राघो ठोंबरेना पकड मजबूत केलेला अमित सोचे. आतले पंच फिरते राहा, आतले पंच नाम अधिक देव.
फिरते रावा आतले पंच. इकडं हात टाकून पाठीवरती येण्याचा प्रयत्न राहुल सोळचा. कुस्ती मात्र तुल्यबळ जोडलेल्या आहे. येणाऱ्या काळात हीच पोरा महाराष्ट्राचे टॉपचे पलवान असणार आहे. वाचलं बघा हलगीवाल्याने त्याच्या बरकड्याच्या पिपाण्याच वाजत होत्या. हो, एक्सरा काढल्यावर डॉक्टर म्हणला असता कुठं जोडाव काही कारणच टाकावा, पण त्या काळाचं नशीब बलवत्तर आहे. ताटवडीचा विशाल कांबळे हा हलगीपट्टू, संदीप आणि संग्राम पाटील असे महाराष्ट्राची दोन अस्सल पलवान लढायला. आता बोलू नका, कुस्ती बघा. आपसात कुणी बोलू नका, उद्या हा क्षण नाही हो. ही पोरं महाराष्ट्राचं आशेचं किरण आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे आणि डोक्यातल्या विचारानं चालते तिचं नाव कुस्ती. संग्राम आक्रमक झालेला आहे. मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं. एका ऊसतोडी मजुराचं पोरगा हॉटेलच्या बाहेर पायावर पाय टाकून बसला आणि हॉटेलवाल्यानं हटकला की म्हटले तू साहेब आहेस का? म्हटले असा खुर्चीवरती आयटीत बसला. ती पोरग म्हटलं मी साहेब नाही पण साहेब बनवून दाखवतो. ट्रॅक्टर ड्रायव्हर होता. ऊसतोडी करायचे आई वडील. हो, बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातला संतोष खाडे नावाचं पोरग मनातनं पेटलं आणि त्या पोरानं DYSPचं पद घेतलं. आई वडील माळेगाव कारखान्याला ऊस तोडत होते, ऊसाच्या फडातच गाडी घेऊन गेला आणि स्वतःच्या हातानं बापाचं पाल पिसकाटून दिलं, बैलगाडीत सगळं साहित्य भरलं आणि आई बापाला घेऊन घराकडे गेला. पुण्यात एका मुलाखती दरम्यान एका पत्रकाराने प्रश्न केला, DYSP साहेब तुमचं ध्येय काय होतं? ते संतोष खाडे काय म्हटलं माहितीये का? माझ्या वडिलाच्या हातातला कोयता मला बंद करायचा होता, मी शिकून बेरोजगार होतो, ट्रॅक्टर ड्रायव्हर होतो, 10 टायर गाडी चालवायचो. एका हॉटेलवाल्यानं हटकलं म्हटला आणि मी आज DYSP झालो. जर मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं. राजेंद्र भारोड, ऐका, एका आदिवासी समाजातलं व्यक्तिमत्व, मधापासनं दारू काढावी ती विकावी हा व्यवसाय आदिवासी समाजातला. डिंक गोळा करावे, लाकडं जळान गोळा करावा, शहरात विकावा. वडील वारले आणि सगळ्या समाजाने निर्णय घेतला. त्या माऊलीला सांगितलं गर्भपात करा, ती नाही म्हटली.
ते पोरगा जन्माला आलं, रडायला लागलं का आजी दोन टेम दारूचं त्याच्या तोंडात टाकायची, तू रडू नये म्हणून. आई कामाला जायची. आणि त्या पोरांना 2014ला MBBS आणि UPSC मधला एकमेव पदक घेणारा आदिवासी समाजातला पोरगा डॉक्टर राजेंद्र भारोड. मी सांगतोय म्हणून माझा विश्वास ठेवू नका, युट्यूब वरती सर्च करा डॉक्टर राजेंद्र भारोड, पूर्ण हिस्टरी त्या माणसाची येते. काय माणसं घडतात बघा. आई वडिलाच्या कष्टाची जाण असली तर अशक्य ते शक्य करता येतं. ही कुस्ती अनादिकालापासून चालत आलेली आहे. देव देवतांनी जपलेली कुस्त्या, कच्छ मत्स्य वराह वामन राम परशुराम, बायबल घ्या, कुराण घ्या, रामायण घ्या, गीता घ्या, साई शास्त्र 18 पुराण होणार कुस्त्या राहते. अशा कुस्तीला हजारो वर्षाची परंपरा लाभलेली आहे. आणि याच कुस्तीने समाजातल्या अन्यायाविरुद्ध उठाव निर्माण केला. हो, 750 वर्षाची गुलामी संपवलेली आहे मोगलांची. शिवप्रभूला बळ दिला ती लाल मातीत रंगलेल्या मावळांनी. 1858चा उठाव, 1942ची क्रांती, नेमजसी परत एकदा मातृभूमीला सागरा प्राण तळमळला असे म्हणणारे विनायक दामोदर सावरकर पलवान होते, चापेकर बंधू पलवान होते. क्रांतीसिंह नानासाहेब पाटील या साताराच्या जिल्ह्यामध्ये पत्री सरकार ज्यांनी निर्माण केलं, ब्रिटिशांना सळोकी पळ करून सोडला. क्रांतिसिंह आणि मच्छी गोटा, मच्छी गोट्याला बसला होता संदीप मोठे आणि पोकळ हिस्सा, आणि पोकळ हिस्सावरती संदीप मोठे भोसले शाळा विजय झालेला शहाजीराव पवार यांचा पट्टा. पत्रकार माजी ग्रामपंचायत सदस्य तुषार माने आमचे मित्र यांच्या वतीने उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला 100 रुपयाचं बक्षीस आले. अजून एक कुस्ती आहे, अजून एक कुस्ती आहे, थांबा हलगेवाले पत्रकार मित्र होऊन घ्या. भोसले शाळा सांगलीचा उगवता तारा, सांगली जिल्ह्याचा आशेचं किरण संदीप मोठे पोकळ हिश्श्यावरती विजय.